स्टार्ट.
नमस्कार गुरुजी. काल जो व्हिडिओ केला माझ्या परिसरातला झोन दाखवण्याचा व्हिडिओ मी केला होता. आज जो मी व्हिडिओ करतोय तो माझ्या फ्लॅटच्या, माझ्या इमारतीचा झोन दाखवण्याचा व्हिडिओ करतो. माझ्या पाठीमागे जी आहे ती उत्तर दिशा आहे. माझ्या पाठीमागे बाजूला जी खोली आहे, फ्लॅट आहे, तिथं एक बाई राहते. ती खूप भांडकुदळ आहे. त्याच्या मुलांना, नवऱ्याला खूप भांडणं करत असते आणि लहान मुलांना तर खूप सारखी मारत असते. ही माझी आहे ईशान्य दिशा. त्या ईशान्य दिशेला खाली पार्किंग आहे आणि पलीकडे समोर बिल्डिंग आहे. त्या बिल्डिंगमध्ये एक धार्मिक माणूस राहतो. माळकरी माणसं आहेत. घरात दर पौर्णिमेला, अमावस्येला त्यांच्या घरामध्ये भजनं असतात, त्यामुळे ती लोकं चांगली आहेत. ही माझी पूर्व दिशा. पूर्व दिशेला बी पाठीमागं पार्किंग आहे आणि समोर एक फ्लॅट आहे. ती लोकं कोणाच्या आद्यात नाही, मध्यात नाही, अशी लोकं राहतात. त्यांचा कोणाला त्रास नाही, ते त्यांच्या ह्याच्यामध्ये आनंदी आहे. ही माझी आग्नेय दिशा. त्या आग्नेय दिशेला खाली स्वामींचं मंदिर आहे आणि पलीकडे लोकं राहतात. ती लोकंही शांत आहेत, कोणाच्या आद्यात नाही, मध्यात नाही, ते असं सगळं आहे. ही माझी दक्षिण दिशा. दक्षिण दिशेला खाली मोकळी जागा आहे, खेळण्याचं ग्राउंड आहे. त्या पाठीमागे जे बिल्डिंग आहे, मला लागून जी लोकं राहतात ती सर्व जैन लोक आहेत, धार्मिक कामं करणारी लोक आहेत. त्यांचाही त्रास आम्हाला काही नाही. माझ्या बाजूला इथं नैऋत्य दिशा आहे. नैऋत्य दिशेला ती मोकळी जागा आहे, फ्लॅट आहेत, पण ते बी सगळे बँकमध्ये कामाला असणारे, दोन पत्रकार लोक राहतात तिथं, अशी लोकं आहेत. त्यांचा आम्हाला काही त्रास नाही. आता ही माझी पश्चिम दिशा. पश्चिम दिशेला जे कुटुंब राहतं, ते कर्नाटकी ब्राह्मण आहेत, ते राहतात. ती फॅमिली खूप लोकांची हेवेदावे करते, लोकांवर जळती आणि दोन नवरा बायको राहतात, पण ती खूप विचित्र लोक आहेत आणि माझ्याच नाही तर इतर सर्व लोकांच्यावर जळणारे लोक आहेत. ही माझी वायव्य दिशा. वायव्य दिशेला इकडं पॅसेज माझा, तिथे जिना आहे. जिन्यावरून गेला एक फ्लॅट आहे, ती बी धार्मिक लोक आहेत. त्यांच्या देवीचं करतात, घरी जागर गोंधळासारखा असतो. अशी धार्मिक लोक आहेत, सगळी धार्मिक लोक आहेत. आणि जिना आहे, खाली जायला रस्ता आहे. असा माझा भोवताल आहे. या भोवतालामुळे मला त्रास नाही, पण ती लोकं बाकीच्यांना त्रास देतात. आणि माझ्या फ्लॅटचा झोन दाखवण्यासाठी हा व्हिडिओ करत आहे. धन्यवाद गुरुजी, धन्यवाद सर्व वर्गमित्र.